सांगलीच्या तासगावमध्ये एका तरुणीला शॉक देऊन बलात्कार केल्याची घटना घडली आहे. अत्याचारानंतर संबंधित आरोपीने युवतीस एका खोलीमध्ये डांबून ठेवत मारहाण केली आहे. अखेर पीडित तरुणीने स्वतःची सुटका करून घेत तासगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांकडून आरोपी मयूर पवार याला अटक करण्यात आली आहे. दरम्यान मयूरच्या भावाने घटना समजताच गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पीडित युवती आणि मयूर पवार या दोघांची ओळख सहा वर्षापूर्वी एका नृत्य स्पर्धेत झाली होती. त्यानंतर वेगवेगळ्या स्पर्धेत त्यांची भेट होत राहिली. दीड वर्षापूर्वी मयूरने युवतीच्या घरी जात आपण तासगावमध्ये डान्स क्लास सुरू करू असे सांगून युवतीला तासगावला येण्यास भाग पाडले. दर शनिवार रविवार क्लास असल्याने संबंधित युवती क्लासमध्येच राहत होती. सहा महिन्यापूर्वी मयूरने संबंधित युवतीला क्लासमध्ये एकटी पाहून जीवे मारण्याची धमकी देत बलात्कार केला. आठ दिवसापूर्वी संबंधित युवतीचे लग्न ठरले. मात्र मयूरने तुझ्या व्हिडिओ क्लिप्स माझ्याकडे आहे, त्या पाहिजे असतील तर तू मी सांगतो त्या ठिकाणी ये अशी धमकी दिली आणि संबंधित युवतीला डान्स क्लासमध्ये आणून विजेचे झटके दिले आणि तिच्यावरती वारंवार बलात्कार केला. संबंधित प्रकारानंतर युवतीने स्वतःची सुटका करून घेत तिथून पळ काढला आणि घरच्यांसोबत तासगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. यानंतर पोलिसांनी मयूर पवार यास अटक केली आहे.
तीन चार वर्षापूर्वी माझ्या आणि मयूर दत्तात्रय पवार याची ओळख झाली. सगळं व्यवस्थित चाललं असताना दीड वर्षापूर्वी हा माझ्या घरी येऊन माझ्या मम्मीला म्हणाला, तुमचे पती वारलेले आहेत, आम्ही मी आणि पूनम डान्स क्लास सुरू करतो, त्याचे तुम्हालाही मदत होईल आणि मलाही मदत होईल, असं म्हणून तो मला इकडे घेऊन आला. त्यानंतर सतरा तारखेला त्याने माझ्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला व अतिप्रसंग करून अतिप्रसंग करण्याची धमकी देऊन अतिप्रसंग केला सुद्धा.
की तिच्या तिला लग्नाचं आमिष दाखवून तिच्या आईला आणि तिला जीवे मारण्याचे ठार देखून तिच्यावर लैंगिक अत्याचार केला, तिला डांबून ठेवलं, अमानुष मारहाण केली, चटके दिले, इलेक्ट्रिक शॉक दिला, स्टीलच्या रॉडने तिला मारहाण केली अशी तक्रार दिली. ती आम्ही तक्रार दाखल करून घेतली. त्यामधील जो आरोपी आहे मयूर दत्तात्रय पवार, राहणार काशीपुरा गल्ली तासगाव, या आरोपीस आम्ही ताब्यात घेतलेला आहे. सदरच्या आरोपीस आम्ही संशयित म्हणून ताब्यात घेतलेला आहे. पुढील आम्ही मेडिकल करून त्याची आणि फिर्यादीची मेडिकल करून पुढील तपास करत आहोत.
दरम्यान भावावर बलात्काराचा गुन्हा दाखल झाल्याचा जबर मानसिक धक्का बसल्याने मयूर पवार याच्या भावाने घरात गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. संबंधित घटनेने तासगावात एकच खळबळ उडाली आहे. Yogesh Chougule, S B N Maharashtra, Sangli.